स्वतः राबवल्याशिवाय शेतात चालत नाही.
नाही, स्वतः पाहिजे. गडी माणसं एक दोन घेतलं चालतंय, पण त्याच्याबरोबर आपण काम केलं म्हणजे आमच्याबरोबर ते झक मारत यायला पाहिजे काम करायला.
हां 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 हां
तुम्ही घरात बसल्यावर ते हातवर काढतोय आणि जा संपलं म्हणून जातोय आणि मग तो तरकाड जातो.
हां हां आणि त्याच्यावर काम करायला पाहिजे आपण, नाही तर आपण घरात बसून चालत नाही.
हा,
म्हणजे ते काय काम करत नाहीत, काय नाहीत.
काय करतात काम?
हां
नुसतं गडी काम काय करतंय? वेळ काढायचा.
हां
आता वीस वीस गुंठे जमीन असणारे सुद्धा काम करतात स्वतः मात्र त्यासनी प- आता अशोकच म्हणा, बघा त्याचं पिकते आणि तुमचं काय पिकत नाही, माझं काय पिकत नाही.
त्यासनी परवडते. हां हां म्हणजे याचा अर्थ काय, स्वतः राबाय पाहिजे शेतात तरच ते उप-
स्वतः गडीबरोबर आपण स्वतः पाहिजे बघा.
हां.
बाई घेतल्या तर मी स्वतः हे असं झालं बाई, हे भागलं बरोबर आमच्या बरोबर एक चल कामाला.
आजच्या तरुण पिढीला कळत नाही हो. तरुण पिढी काय पैसा घालायचं आणि शेती करायचं तसं चालतंय होय ते. कसं आहे, जरा चा एक दहा मिनटं म्हाताऱ्या माणसाबरोबर बसायला लागते तर ते अनुभव येते त्यांचा. पहिल्याचा अनुभव आपण घ्यायचा.
त्यांचं आता तो त्या- त्यांचं कोण हे जुमानच नाही होते असते आता म्हाताऱ्या माणसाची कोण.
नाही नाही, बसायला पाहिजे. अनुभव तुम्ही सांगताय नाही, आता अनुभव आला का नाही आम्हाला?
बरं, आता पाणी एखादं घ्यायचं कुठं तर विहीरचं असेल त्याचं पाणी पाडत एखादं करायला पाहिजे हो, उपयोग करायला पाहिजे.
हां तरच हां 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 म्हणजे स्वतः राबलेलं ते पगार शिल्लक राहणार.
होय, हा,
गडी राहिलं की मग काय उपयोग नाही. हां, बरोबर आहे. म्हणून मग उगाच आम्ही म्हणतोय शेती परवडत नाही, शेती परवडत नाही.
परवड सगळं परवडत आहे करायला कर केल्यावर केल्यावर परवडत आहे, न करता परवडत नाही.
हां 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 हो, चांगला मिळाला सोड.
इथं बाकड्यावर बसून शेती करायचं चालत नाही.
नाही नाही, चालत नाही. शेतात शेतात जाऊन राबायला पाहिजे.
हा.
करेक्ट.